नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आजच्या भागात सोमवारची शिवामुठीची कहाणी आणि त्याचा आत्ताच्या सामाजिक परिस्थितीशी असलेला संदर्भ आपण पाहणार आहोत. त्याआधी अतिशय संक्षिप्त रूपात मी सोमवारच्या शिवामुठीची कहाणी सांगतो, ऐका हा सगळ्यांनी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्ट, नैसायला जाडं भरडं, राहावयाला गुरांचं बेडं म्हणजे गोठा दिलं जायचं, गुराख्याचं काम दिलं जायचं. आता आटपाट नगर होतो अशी सुरुवात असते. आटपाट म्हणजे काय माहिती आहे का? आटपाट म्हणजे लांब आणि रुंद. लांब आणि रुंद असं मोठं नगर होतं, अशी सुरुवात असते साधारण प्रत्येक गोष्टीची. तर असं लांब रुंद नगर. तर ती जी नावडती सून होती तिला गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण महिना आला, सोमवार आला, पहिला सोमवार. ती रानात गेली. तिला नागकन्या आणि देवकन्या यांची भेट झाली. त्याने विचारलं, तुम्ही कुठे जाताय? त्या कन्या म्हणाल्या, आम्ही महादेवाच्या देवळात जाऊन शिवामूठ वाहतो. ती नावडती म्हणते, काय होतं असं केल्यावर? नावडती माणसं आवडती होतात, मुलं बाळं होतात, सुखांची प्राप्ती होते, असं देवकन्या नागकन्या त्या नावडत्या सुनेला सांगतात. आता बघा, इथे देवकन्या आणि नागकन्या अशा दोघीजणी जात आहेत बरं का देवळामध्ये. तर देवकन्या म्हणजे उच्चवर्णीय आणि नागकन्या म्हणजे सामान्य. तर ह्या गोष्टीतून असं सांगायचं आहे की उच्च नीच असा भेद नाही, दोघेही एकत्र देवळामध्ये चालले. उच्चवर्णीय आणि सामान्य कन्या स्त्रिया दोघी एकत्र देवळात चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे हा भेद करू नये असं ह्या वाक्यातून आपल्याला येथे पाहायला मिळतं. तर मग ती नावडती विचारते की आता काय करायचं, शिवामूठ व्हायची म्हणजे काय करायचं? तर त्या कन्या सांगतात, चिमूटभर तांदूळ घ्यायचं, सुपारी घ्यायची, गंधफूल घ्यायचं, बेलाची पानं घ्यायची, पूजा करायची, हातात तांदूळ घ्यायचे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणायचं आणि तांदूळ व्हायचे. संध्याकाळपर्यंत उपास करायचा, उष्ट खायचं नाही. संध्याकाळी आंघोळ करायची, देवाला बेल व्हायचा आणि शांत बसून जेवायचं, उपास सोडायचा. असा हा 5 वर्ष करायचा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्यास मूग आणि चौथ्यास जव आणि पाचवा सोमवार आला असता सातू शिवामुठी करता घ्यायचे. आता मुठभर का, तर मुठभर म्हणजे पूर्वीच्या काळी करतल भिक्षा अशी घ्यायची पद्धत होती. तळहातावर मावतील एवढी भिक्षा घेण्याची पद्धत होती. आणि मुठीत घट्ट पकडून ठेवायची सवय माणसाला झालेली असते. बरं, हे माझं ते माझं, मी सोडणार नाही. आपण एखादी गोष्ट जेव्हा आपल्याकडनं कोणी खेचून घेतं तेव्हा आपण काय करतो, ती गोष्ट घट्ट मुठीत पकडून ठेवतो, बरोबर आहे. म्हणूनच आपल्याकडे म्हण आहे बघा, झाकली मूठ 1.25 लाखाची. तर त्या मुठीत सगळं आपल्याला असतं. आपण म्हणतो आपण एखाद्याला मुठीत ठेवतोय, ताब्यात ठेवणं, आपल्या ताब्यात असलेली गोष्ट दुसऱ्याला देणं, म्हणून ती मूठभर, म्हणून ती शिवामूठ व्हायची पद्धत आहे. त्या शिवामुठीमुळे काय होतं, आपण त्याला शंकराला एक एक जे धान्य वाहतो त्याच्यामुळे आपल्याला मुठीतून काही गोष्टी सोडायला शिकता येतं आणि हा गुण आपल्याला इथे दिसून येतो. हे मूल्य आहे, इदम न मम हा विचार आहे. घरात सहजासहजी प्राप्त होणारी धान्य आहेत सगळी ती. बघा ना, तांदूळ आहे, तीळ आहेत, मूग आहेत, जव आहे आणि सातू आहे. सहज प्राप्य अशी धान्य आहेत. ती धान्य व्हायला सांगितलेली आहेत शिवामुठीला. शंकराला व्हायचं मी अर्पण करायचं, मी माझ्यातलं मी तुला देते, मी सगळंच माझ्या मुठीत पकडून ठेवत नाही आहे. देव काय सांगतो, तू मला जर बिंदू दिलास तर मी तुला सिंधू देईन, थोडंसं दिलंस तर मी तुला समुद्र देईन, बरोबर आहे. म्हणूनच काहीतरी द्यावं आणि आपलं आपलं मीपणाचं ओझं वावगू नये, म्हणून ही शिवामुठीची प्रथा आहे. म्हणजे या कहाण्यातनं आपल्याला हे शिकायचं आहे. पहिल्या सोमवारी नागकन्या आणि देवकन्यांनी त्या नावडतीला हे सगळं साहित्य दिलं. दुसऱ्या सोमवारीला घरून आणायला सांगितलं. अशा प्रकारे तिने सगळे सोमवार केले खरे. एक दिवशी काय झालं, सासू सासऱ्यांनी विचारलं शेवटच्या सोमवारी की तू जातेस कुठे एवढ्या लांब? तेव्हा ती नावडती म्हणते की देवाला जाते, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप वाघ आहे, तिथं माझा देव आहे. सोमवारी तिने पूजेचं सामान घेतलं आणि ती देवाला जाऊ लागली. घरची माणसं पण तिच्या पाठोपाठ आली, बघू तुझा देव कुठे आहे. जसं म्हणतो ना, हिरण्यकश्यपूने विचारलं ना प्रल्हादाला, कुठे आहे तुझा देव? तेव्हा प्रल्हाद काय म्हणाला, आहे या खांबात सुद्धा आहे. तसं त्याने विचारलं कुठे आहे तुझा देव? तेव्हा म्हणते देव लांब आहे, वाट अवघड आहे. बरोबर आहे ना, देव सापडणं कठीण आहे. कुठल्याही देवासाठी आपण तपश्चर्या करावी लागते, संकटांचा सामना करावा लागतो, त्याशिवाय देव थोडी प्राप्त होतो आपल्याला. पण ते त्या नावडतीच्या पाठोपाठ जाऊ लागले. नावडती भराभर चालायला लागली, कारण तिला रोजचा सवय होती. ह्या सगळ्या घरच्या मंडळींना बरेच काटेकुटे लागले. तिला नावडतीची दया आली. आजपर्यंत ही नावडती सून कशी का जात असेल असं त्यांना वाटलं.
आणि मग काय चमत्कार झाला माहिती आहे का? त्या क्षणी ते देऊळ सोन्याचं झालं. नागकन्या, देवकन्या या सर्वांसहित ते देऊळ सोन्याचं झालं. हंड्या झुमरं लोंबू लागली तिथे, महादेवाची पिंडी दिसायला लागली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं, नावडतीने आणि तिच्या सासू सासऱ्यांनी, सासरच्या मंडळींनी. नावडतीने पूजा केली, गंधफूल वाहिलं, नंतर शिवामूठ वाहिली. आणि मग त्या राजाला, म्हणजे त्या नावडतीच्या सासऱ्याला खूप आनंद झाला. त्या नावडतीला त्याने दागिने दिले आणि खुंटीवर पागोट ठेवलं आपलं आणि शेजारी असलेल्या तळ्यात गेला. ते नावडतीने पूजा केली आणि राजा तळ्यात स्नान करून आलो, येऊन बघतो तर काय, अरेच्छा, हे देऊळ दिसे ना. म्हणजे एवढं भव्य दिव्य देऊळ कुठे एकदम झालं अदृश्य, दिसेच ना. छोटंसं तिथे लहानसं खुंटी एक दिसत होती आणि तिथं त्याचं पागोटं तेवढं मात्र शाबूत होतं. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, अरे हे काय झालं अगं हे? सून म्हणते, हा माझा गरिबाचा देव आहे, मी देवाची प्रार्थना केली म्हणून त्यानं तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. तेव्हा तो राजा म्हणतो, सुनेमुळे देव भेटला म्हणून त्या नावडतीला पालखीत घालतो आणि घरी आणतो. म्हणजेच काय म्हणायचं आहे तर उदंडची झाले जन्मोनिया मेले, हवोनिया गेले राव रंक, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे रावाचा रंक करण्याचा आणि रंकाचा राव करण्याचा. रंक म्हणजे गरीब, राव म्हणजे श्रीमंत. श्रीमंताला एका क्षणात तो गरीब करू शकतो आणि गरीबाला एका क्षणात तो श्रीमंत करू शकतो. फक्त आपली श्रद्धा पाहिजे, आपला विश्वास पाहिजे. ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला बोध या कथेतून होतो. आणि शेवटी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक कथेचे शेवट असा असतो की जसाच तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. म्हणजे इथे सुद्धा स्वार्थ नाही आहे. तिला जसा प्रसन्न झाला तसा फक्त मलाच होवो असं म्हटलेलं नाही, तुम्हा आम्हा होवो म्हणजे सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया असंच मागणं मागितलेलं आहे आपल्या संस्कृतीने कायम. जो जे वांचील ते ते लाहो प्राणीजात, बरोबर आहे. तर म्हणून ह्या कथा अशा नुसत्या वाचण्यासाठी नाही आहेत, तर ह्या कथांचा अशा पद्धतीने अर्थ आपण समजावून घ्यायचा आहे. आणि 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण म्हणजे काय, तर हे प्रत्येक कथेच्या शेवटी आपल्याला दिसतं. 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी म्हणजे 60 उत्तरी म्हणजे 60 उतार्यांमध्ये जर एखादी कहाणी जर सांगता येत असेल तर मी तुम्हाला ती संक्षिप्त पद्धतीने म्हणजे 5 उत्तरी म्हणजे 5 उतार्यांमध्ये सांगितलेली आहे. म्हणजेच कुठलीही गोष्ट सांगताना ती संक्षेपाने सांगावी, उगाच पाल्हाळ लावत बसू नये. असं सुद्धा आपल्याला माफक प्रमाणात प्रत्येक गोष्ट असावी असा संदेशसुद्धा आपल्याला या कथेतून मिळतो. अशा प्रकारे ही सोमवारची शिवामुठीची कहाणी आज इथे पूर्ण झाली. ओम नमः शिवाय.